नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
साप्ताहिक जयसिंगपूर नगरी व न्यूज चॅनलच्या पन वतीनं पंधरा ऑगस्टला मोफत जिलेबी वाटप. छत्रपती शाहू महाराज यांनी वसवलेल्या जयसिंगपूर शहरात साप्ताहिक जयसिंगपूर नगरी या वृत्तपत्राची सुरुवात दोन हजार बारा रोजी झाली. शहरासह आसपासच्या भागातील सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील लोकांच्या मुखात मिठाईचा गोड घास घालण्यात आपण सर्वजण यशस्वी झालो होतो. याचा सर्व जयसिंगपूरकरांना अभिमान आहे. त्याचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. आज जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलने या कमी कालावधीमध्ये सात हजार सबस्क्रायबरचा पट टप्पा पूर्ण करीत लाईक, शेअर व कमेंट्सच्या माध्यमातून आज आपल्यासारख्या मनमिळाऊ प्रेमळ व्यक्तींमुळेच दहा लाखापासून सुरुवात होऊन बारा लाख लोकांपर्यंत यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअपद्वारे पोहोचलो आहे. जयसिंगपूर नगरी न्यूज नेटवर्क परिवार आता बारा लाखाचा झाला आहे. याचा आम्हाला अभिमान आहे. मात्र प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कधी आपण भेटलो नाही, पण आपण एकमेकांच्या सुखदुःखात न्यूज चॅनलच्या माध्यमातून जोडलो गेलो. इतक्या घटकांशी जोडलं जाणं ही आनंदाची पर्वणी आहे. आता मात्र आपल्या सर्वांची प्रचंड जबाबदारी आमच्यावर येऊन ठेपली आहे, याची जाणीव आहे. आपण सर्वजण ज्ञात अज्ञात असलो तरी या चॅनलच्या माध्यमातून सुखदुःखाचे आपण साथीदार मात्र निश्चित बनलो आहोत. जयसिंगपूर नगरी हे वृत्तपत्र हजारो लोकांच्या मनातलं आणि आपल्या गावचं वृत्तपत्र म्हणून नावारूपास आलं आहे. आपण दिलेली साथ आणि आपला विश्वास यामुळे हे यश प्राप्त झाले. याला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. अन्यायाविरुद्ध परखडपणे आपले विचार जनतेपर्यंत पोहोचून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न वेळोवेळी केला. तसेच आपली साथ, आपला आशीर्वाद, आपलं प्रेम व सदिच्छेच्या जोरावर जयसिंगपूर नगरी या वृत्तपत्रानं सुरुवातीपासून आज तागायत आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं, मदतीमुळं सर्वसामान्य व गोरगरीब कष्टकरी लोकांच्या मुखात मिठाईचा गोड घास घालण्यात आम्ही सर्वजण यशस्वी झालो आहोत. आता येणाऱ्या पंधरा ऑगस्टला नागरिकांना या दिवसाचं औचित्य साधून गोडधोड स्वरूपात सर्वांना मोफत जिलेबी वाटप करून हा दिवस चिरायू होवो यासाठी आपला आनंद द्विगुणित करण्यात यावा. या दिवसाचं महत्त्व येणाऱ्या पिढीला नेहमी प्रेरणादायी असावं हा मुख्य उद्देश. राष्ट्रीय सणातील पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं पूर्ण स्वातंत्र्य ज्या दिवशी मिळालं तो दिवस सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, प्रजेचे राज्य ही लोकशाही, पूर्ण बहुमत्व, पूर्ण स्वातंत्र्य असा हा दिवस, ज्या दिवसासाठी स्वातंत्र्य लढ्यात हजारो स्वातंत्र्य सैनिकांचे प्रयत्न बलिदान दिले गेलं. आपल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाचे संविधान देशाला अर्पण केलेला हा दिवस हा दिवस आनंदाने, अभिमानाने तोंड गोड करून साजरा करणारा हा दिवस. जयसिंगपूर नगरी या वृत्तपत्राच्या वतीनं छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याजवळ हा कार्यक्रम क्रांती चौकात मान्यवरांच्या शुभ हस्ते व उपस्थितीत अनेक गुणीजनांचा सत्कार सोहळा असा संयुक्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आतापर्यंत जयसिंगपूर नगरी या वृत्तपत्रानं सहाशे शहाऐंशी जणांचा विविध पुरस्कारांनी सन्मानित केले. येत्या पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ ते दुपारी दोन या वेळेत जयसिंगपूर येथील क्रांती चौकातील छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याजवळ गेली चौदा वर्ष होणाऱ्या मोफत जिलेबी वाटपाच्या कार्यक्रमाला आपण व आपल्या तसेच लहान थोर अनेक व्यक्तींकडून, संस्थांकडून मदत देणगी स्वरूपात तेल, साखर, मैदा आदी साहित्याला मदत सढळ हाताने करावी. तसेच आपल्याला दिलेल्या निमंत्रण पत्रिकेत क्यू आर कोड आहे, त्यावर आपण ऑनलाईन पेमेंट करू शकता, ही आपणास विनंती. आपला संपादक राजू उर्फ मेहबूब सय्यद.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.